ऐका ना, शहादा परिसरातील महिलांना मी आनंदाची बातमी देणार आहे. साडी हा प्रत्येक महिलेच्या जवळचा विषय. साडीचं नाव काढताच प्रत्येक महिलेला मनस्वी आनंद होतो, बरोबर ना? तर मग आपल्या शहादा परिसरातील महिलांसाठी पाच आणि सहा ऑगस्टला आयोजित करण्यात आलेला आहे साडी महोत्सव. हो, साडी महोत्सव. झालात ना आनंदित? तुमच्यासाठी खास कलेक्शन आहे. मी सुद्धा उत्सुक आहे ते कलेक्शन पाहण्यासाठी. चला तर मग पाहूयात काय नेमकं नवीन कलेक्शन येते.
पुण्याच्या शिवाजीनगर येथील मंगलम साडीचं सुंदर कलेक्शन आपल्या शहादा शहरात समाजसेविका माधवीताई आणि सुनीताताई यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलं आहे. येथे तीन हजारपेक्षा जास्त साड्यांचं कलेक्शन शहादा आणि परिसरातील महिलांसाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. यात एक हजारपासून ते एक लाखांपर्यंतची साडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
खूप सुंदर सुंदर साड्या आणल्या आहे. असे कलर्स तर मला सिटीत जाऊन पण मिळत आणि महिलांना बाहेरच जावं लागतं साडी घ्यायची ठरवली की एवढ्या चांगल्या चांगल्या साड्या घेण्यासाठी. हे बघा, कांथा वर्क आहे. म्हणून खूप इच्छा होती की हे असं काहीतरी आपल्या शहाद्यात मिळावं आणि ते आणलंय आम्ही, त्यासाठी आम्ही खूप हॅप्पी आहोत. मला अशा सिंपल सिंपल साड्या खूप आवडतात, जे लुक त्याचा खूप रिच असतो आणि तशाच साड्या आल्या आहे. शहाद्यातल्या महिलांनी इथं भेट द्यायला पाहिजे, कारण रेंज खूप चांगली आहे, कलेक्शन खूप चांगलं आहे आणि ह्या रेंजमध्ये अगर आपण बघायला गेलो तर खूप जाड मटेरियल असतं. हे इतकं सॉफ्ट आणि बारीक मटेरियल आहे की खूप रिच फिलिंग आहे, म्हणून नक्कीच या.
मंगलम साडीच्या मिनलताई यांच्या मंगलम साडी कलेक्शनमधलं सुपर वाव कलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यात मल cotton, Kanjeevaram, Banarasi silk, soft silk, pure Paithani अशा अनेक प्रकारच्या साड्या तुम्हाला पाहायला मिळतील. हे कलेक्शन फक्त दोन दिवस म्हणजे पाच ऑगस्ट आणि सहा ऑगस्टपर्यंतच आहे. इथे भेट दिल्यानंतर तुम्ही एक तरी साडी इथून खरेदी केल्याशिवाय परतणार नाही एवढं मात्र नक्की.
एवढं सुंदर कलेक्शन हे पाहून तर मी चक्रावूनच गेले. तर हे सुंदर कलेक्शन तुमच्यासाठी फक्त दोनच दिवस उपलब्ध असणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या शहाद्यात यावंच लागेल. तर पटापट भेट द्या आपल्या शहादा शहरातल्या अतिथी बँकवेट हॉलला मंगलम साडी कलेक्शन पाहण्यासाठी.